श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज मी तुमच्यासाठी एक असा मंत्र आणि एक असा एंजल नंबर घेऊन आलेली आहे की त्यामुळे तुमच्या मनातील कितीही कठीण इच्छा असू दे, घर, गाडी, बंगला, पैसा, आरोग्य, कुठलीही इच्छा, कुठलीही मी म्हणते म्हणजे चांगली कुठलीही इच्छा, वाईट कुणाचं वाईट कुणाचं काही असली नाही, फक्त चांगल्या इच्छांसाठी हा उपाय जो आहे, मंत्र जो आहे किंवा जो एंजल नंबर आहे तो मी तुम्हाला देणार आहे. आणि या उपायाने तुम्हाला 100 नाही 1000% फरक पडेल याची खात्री सुद्धा मी तुम्हाला देत आहे. मात्र उपाय करताना मी नेहमी सांगते, श्रद्धा, भक्ती, सबुरी म्हणजे संयम हे पाहिजेच पाहिजे. आणि जेवढा जसं जसं काही सांगीन तसेच्या तसे उपाय जर केलेत, तशाच्या तशा सेवा जर केल्या तर तुम्हाला यशप्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. लक्षात घ्या, इच्छा बाळगताना तेवढीच बाळगा जेवढे आपण त्याच्या कॅपेबल आहोत तेवढीच इच्छा बाळगा, त्यापेक्षा जास्त पटीने मागू नका. म्हणजे तुमच्या इच्छा लवकर लवकर पूर्ण होतील आणि हळूहळू करत त्यामध्ये वाढ सुद्धा होईल. अनेक लोक उतावीळ असतात, अनेक लोकांना असं वाटतं की हे केलं, हे वापरलं की लाखों रुपये मिळतील. असं नसतं. तुमच्या आयुष्यामधील आधी ब्लॉकेजेस कमी होण्यासाठी मदत व्हावी लागते आणि ते ब्लॉकेजेस जेव्हा दूर होतात तेव्हाच आपल्या आयुष्यामध्ये प्रगती होत जाते. ती प्रगती होण्यासाठी थोडंसं तुम्हाला थांबलं पाहिजे, संयम बाळगला पाहिजे, त्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये नक्की आणि नक्की प्रगती होईल. आता हा व्हिडिओ ऐकण्याच्या आधीच सांगते, कारण शेवट कधी कधी मी विसरते. तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. शेजारी बेल आयकॉनचं बटन दिसत असेल ते बेल आयकॉनचं बटन प्रेस करा आणि ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझा येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ बघता येईल. म्हणजे आणि हे टोटली फ्री आहे. रोजचा नवीन व्हिडिओ बघण्यासाठी एक व्हिडिओ सकाळी आणि एक व्हिडिओ संध्याकाळी बघण्यासाठी तुम्हाला हे केलं तरच माझे व्हिडिओ दिसतील, अन्यथा मग सर्च करावं लागतं. वर लिहायचं Indian mom Sunetra यूट्यूबला जाऊन मग माझे व्हिडिओ दिसतील. पण जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर तुम्हाला लगेचच माझे व्हिडिओ दिसतील. आणि कमेंट बॉक्समध्ये रोज प्रत्येकाने श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, कारण ती पण एक सेवाच आहे. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करते.
तुम्हाला आज मी दत्तसेवा सांगणार आहे. दत्तसेवा, दत्त मंत्र आणि त्याबरोबर एक नंबर तुम्हाला देणार आहे. दत्त महाराज हे ब्रह्मा विष्णू महेश आहेत, त्यामुळे दत्त महाराज हे आपल्यावर जर त्यांची कृपा झाली तर आपल्याला म्हणजे त्रिदेवांची कृपा आपल्यावर होते आणि दत्त महाराज खूप लवकर प्रसन्न होतात. दत्त महाराजांचं करायला स्त्रिया चालतं का? तर हो, स्त्रियांनी सुद्धा दत्त महाराजांची सेवा अवश्य करावी. फक्त आपले ते 4 दिवस सोडून दत्त महाराजांची सेवा कोणीही करू शकतं. त्या 4 दिवसात मात्र दत्त महाराजांना खूप कडक आहे, त्यामुळे त्या 4 दिवस फक्त आपण स्पर्श करू नये, त्यांच्यापासून लांब राहावे, एवढंच तुम्हाला सांगते. दत्त महाराजांची मूर्ती महाराजांची असेल तरीही दत्त महाराजांची मूर्ती सुद्धा देवघरामध्ये अवश्य असावी. ती असल्यामुळे तुमच्या घरात भूत प्रेत बाधा, पिशाच्च, त्याचप्रमाणे नजर, कुठलेही टोणे टोटके काहीही तुमच्यावर त्याचा फरक पडणार नाही जेव्हा तुम्ही दत्त महाराजांची स्थापना कराल. तुम्हाला जर दत्त महाराजांची मूर्ती हवी असेल तर मी स्वतः तुम्हाला ती सिद्ध करून देईन, म्हणजे पूजा अर्चा अभिषेक करून देईन. तुम्हाला हवी असेल तर खाली नंबर देत आहे, अवश्य मागवा. आता दत्त महाराजांची कृपा प्राप्त करण्यासाठी तुम्हाला हा उपाय गुरुवारी सुरुवात करायची आहे. मी अगोदर व्हिडिओ यासाठी केला आहे की जेणेकरून तुम्हाला त्याची काही तयारी असेल थोडीफार, अगदी छोटीशी तयारी आहे, ती तुम्हाला करता येईल. आता ही सेवा जी आहे किंवा हा जो उपाय आहे तो ओळीने 43 दिवस करायचा आहे. पिरियडमध्ये सुद्धा हा उपाय करायचा आहे, फक्त देवघरासमोर बसायचं नाहीये. ज्या पद्धतीनं सांगते व्हिडिओ स्किप न करता व्यवस्थित बघा, म्हणजे तुम्हाला हे समजेल. सगळ्यात आधी एक तो असा पिवळा कार्डबोर्ड का काय म्हणतात, तो जाड कागद मिळतो बघा, मुलांचे प्रोजेक्ट आपण बनवतो तसा पिवळ्या रंगाचा एक कागद तुम्हाला छोटा, आपल्याला एवढा चौकोनी कागद लागणार आहे, तेवढा कागद तुम्हाला आणायचा आहे. मोठाच आणावा लागेल कारण छोटा मिळत नाही. पती पत्नी दोघांकडे ठेवलात, मुलांकडे ठेवलात तरीही चालेल, घरातल्या सगळ्यांनी हे केलं तरीही चालेल. एक लाल मार्कर आणि एक पिवळा कागद हे दोनच साहित्य आपल्याला या सेवेसाठी किंवा या उपायासाठी लागणार आहे. बुधवारीच तुम्ही हे आणून तयार करून ठेवा आणि गुरुवारपासून या मंत्राला सुरुवात करा. या पिवळ्या कागदावर तुम्हाला वरती लाल मार्करने ओम द्राम दत्तात्रेयाय नमः, ओम द्राम दत्तात्रेयाय नमः, याय नमः बरं का, दत्तात्रेय नमः नाही, दत्तात्रेयाय नमः, ओम द्राम दत्तात्रेयाय नमः या मंत्राचा तुम्हाला वरती मंत्र लिहायचा आहे आणि खाली नंबर लिहायचा आहे 591 591 591 हा नंबर खाली लिहायचा आहे आणि याला लॅमिनेशन करून आणायचं आहे. जर तुम्ही दोघं तिघं वापरणार असाल तर तेवढे 2-3 लॅमिनेशन करून आणा. जर तुम्ही एकटी घरातली महिलाही सेवा करणार असेल तर एकच केलात तरी चालेल. आता हा करून आणल्यानंतर तुम्हाला गुरुवारी देवघरासमोर बसायचं आहे. या गुरुवारी नाही जमलं, पुढच्या गुरुवारी केलात तरीही चालेल. देवघरासमोर बसायचं आहे. असेल तुमच्याकडे आत्ता महाराजांची मूर्ती तर अभिषेक वगैरे करायचा आहे, नसेल तर लवकर मागवून घ्या, म्हणजे तुम्हाला ही सेवा करायला जास्त बरं पडेल आणि जास्त याचे रिझल्ट पण येतील. तर हा कागद घेऊन देवघरासमोर पिवळं आसन खाली घेऊन बसायचं आहे आणि तुम्हाला हा जो कागद आहे तो डाव्या हातावर ठेवायचा आहे पूजा झाल्यावर, दिवा उदबत्ती झाल्यावर, आणि उजवा हात त्याच्यावर ठेवायचा आहे आणि ओम द्राम दत्तात्रय नमः हा 5 मिनिटं जप करायचा आहे. तुमची इच्छा बोलायची आहे. इच्छा कशी बोलायची? मला नोकरी लागलेली आहे, माझे लग्न झालेले आहे, असं नाही बोलायचं की माझं लग्न होईल, माझं हे होईल, असं नाही बोलायचं. झालेलं आहे या पद्धतीनं बोलायचं. 5 मिनिटं मंत्र म्हणायचा, त्यानंतर इच्छा बोलायची आणि हा जो कागद आहे तो कायमस्वरूपी जवळ ठेवायचा. टॉयलेट बाथरूम सोडून कायमस्वरूपी तुम्ही कुठेही बाहेर जाताय, कुठेही तुमचं संरक्षण कवचच बनून जाईल हा आणि तुमच्या यशाची किल्लीच बनून जाईल हा एवढासा लॅमिनेशनचा कागद रोज ऍक्टिव्हेट करायचा. आणि जर ज्यांना देवापुढे वगैरे बसून जमणार नाहीये त्यांच्यासाठी पण ऑप्शन सांगते, झोपताना सुद्धा पिलो कव्हर मध्ये तो तुम्हाला रोज घालायचा आहे, हे विसरायचं नाही. किमान 43 दिवस विसरायचं नाही, हे मी पुन्हा पुन्हा सांगतेय. का सांगतेय? कारण निम्म्यातनं उपाय सोडले की ते पुन्हा पहिल्यापासून करावे लागतात. झोपताना सुद्धा उशीमध्ये ठेवायचा आहे. सकाळी तुम्ही झोपेतनं उठलात, जर हे सगळं पूजा हे वगैरे सगळं नसेल जमणार, झोपेतून उठल्या उठल्या तो कागद हातात घ्यायचा, त्याच्यावर हात ठेवायचा, 10 मिनिटं जप इच्छा म्हणायची आणि तो कागद मग तुमच्या सोबत ते लॅमिनेशनचा ठेवायचा. आता लेडीजचे प्रश्न येतील की जेव्हा पिरियड असतील तेव्हा काय करायचं? तर आपण काही मूर्तीला हात लावत नाहीये, तो कागद तुम्ही हातामध्ये घेऊ शकता आणि हे तुम्ही ओळीनं 43 दिवस हा उपाय करू शकता. जिथे बसाल तिथे घेऊन बसा आणि तो मंत्र फक्त मानसिकरित्या म्हणजे मानसिक रूपाने आपल्याला म्हणायचा आहे. मानसिक सेवा करायला कुठलंही बंधन नसतं, कुठल्याही मर्यादा नसतात किंवा काहीच नसतं, ती आपण कुठेही कधीही झोपून सुद्धा करू शकतो. त्यामुळं ओळीनं 43 दिवस खंड न पाडता तुम्हाला हे करायचं आहे.
यामुळे काय काय होईल, तुमच्या मनातील कितीही कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. धनप्राप्ती, यशप्राप्ती यासाठी सुद्धा हे खूप उपयोगी आहे. त्याचप्रमाणे नजरबाधा, टोणे टोटके यासाठी तर दत्त महाराजांची सेवा ही सगळ्यात उच्च कोटीची सेवा मानली जाते. की तुम्हाला थोडा संशय आहे की कोणी काही करत आहे, काहीतरी तुमच्या घरावर, पहिली तुमची परिस्थिती खूप चांगली होती आणि आता तुम्हाला त्रास होत आहे, असं काहीही जरी जाणवत असेल तर हे सगळं या सेवेनं कमी होईल. कारण हा मंत्र आणि हा जो त्याच्यासोबत दिलेला नंबर आहे तो अत्यंत उपयोगी नंबर आहे. तो तुम्ही सेवा केल्यानंतर 43 दिवसांनी मला तुम्ही याचे परिणाम सांगा आणि सेवेला सुरुवात करा. सेवा उपाय काही म्हणू शकता तुम्ही याला. या उपायाचे रिझल्ट आल्याशिवाय राहणार नाहीत. तुमच्याकडे कुठलीही निगेटिव्हिटी फिरकणार नाही, तुम्हाला कुणी काही करू शकणार नाही, तुमचा ओरा क्लीन राहील आणि तुमचे सुरक्षा कवच चांगल्यापैकी राहील. त्याला कुठलेही बंधन, नियम, अटी नाही आहेत की ब्रह्मचर्य, खाणे पिणे, कुठलेही काहीही नियम अटी याला नाही आहेत. फक्त तुम्ही मांसाहार केलात तर तुम्ही त्या दिवशी दत्त महाराजांच्या मूर्तीला स्पर्श करू नका, एवढीच याची अट आहे. आणि अशी कुठली पूजा अर्चा पण नाही आहे. जमत असेल तुम्हाला देवापुढे बसून करणं तर जास्त चांगलं, कारण तिथं पॉझिटिव्हिटी असते. नसेल जमत तुम्ही कुठेही कधीही बसून करू शकता, असं काहीही त्याला अट नाहीये. तर अशा पद्धतीनं आजचा व्हिडिओ होता, उपाय होता. मला तुमच्याशी हा शेअर करायचा होता, बरेच दिवस झाले पण होत नव्हतं, वेगवेगळे व्हिडिओ काहीतरी मी करत होते. आज माझ्या सकाळी म्हणजे मी आत्ता जेव्हा तो डीमार्टचा व्हिडिओ करत होते तेव्हा अचानक क्लिक झालं की आपल्याला हे सेवा किंवा हा उपाय द्यायचा आहे आणि तो मी आज तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. आशा व्यक्त करते तुम्ही सगळेजण कराल आणि या गोष्टीचा लाभ तुम्हाला 100% होईल जर तुम्ही ते मनापासून कराल आणि सलग 43 दिवस कराल. गावाला गेलात तिकडे घेऊन जा, जिथे जाल तिथे घेऊन जा. हा कागद फक्त जवळ ठेवायचा एवढं सांगा. मिस्टरांसाठी करायचं असेल त्यांच्या पाकिटामध्ये मागच्या खिशात ठेवायचं नाही, ती जागा अशुद्ध असते, म्हणजे कळलं असेल तुम्हाला की तिथे नाही ठेवायचं. शर्टच्या खिशामध्ये ठेवलं तरीही चालेल, पाकिटात ठेवलं तरी पण ते मग शेवटी मागच पाकिट असतं, त्यामुळे मागं नाही वरच्या खिशामध्ये ठेवायला सांगा किंवा राईट हँडला जो खिसा असतो तिथं ठेवायला सांगा किंवा टिफिन बॉक्सची बॅग वगैरे असते त्याच्यामध्ये ठेवायला सांगा. आपण लेडीजने आपल्या जवळच ठेवायचं. तर समजा मी इथं बसलीये, मी आत्ता तुमचा व्हिडिओ करते तर माझ्या समोर तो कागद आहे, मी झोपलीये तिथं आहे, मी काम करते तिथं आहे, स्वयंपाक करताय तिथं आहे, एवढंच लक्षात ठेवायचं 43 दिवस. आणि 43 दिवसानंतर सुद्धा ही सेवा तुम्ही कायमस्वरूपी करू शकता. कायमस्वरूपी तुम्हाला ह्याचे लाभ तुम्हाला जे आहेत ते होणार आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडला लाईक शेअर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.